जुन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी संतोष वारुळे यांना आमदार शरददादा सोनवणे यांनी मारहाण केल्याप्रकरणी जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता.
साहेब, तुम्हाला मारहाण झालेली आहे?
हो, मला मारहाण झालेली आहे.
कोणी मारहाण केलेली आहे?
आमदार साहेबांनी मारहाण केली.
आज 27/10/2016 रोजी नगरपालिकेमध्ये वादविवाद चालू आहे असा फोन आला होता. त्यानुसार पोलीस स्टॉपसह आम्ही गेलो तर तेथे श्री संतोष वारुळे साहेब आणि विद्यमान आमदार श्री शरददादा सोनवणे साहेब यांच्यात गावातील जे गटारचे कामं होते, पाईप वगैरे पडलेले, ते कामाच्या संदर्भात थोडे वादविवाद झाले तर त्यातून हा प्रसंग घडलेला आहे. आणि त्यांना कामाची पाहणी करण्यासाठी पणसुंबा पेठमध्ये नेऊन दाखवले, तर त्यावेळेस आम्ही तेथे जाऊन दोन्ही व्यक्तींना समजावून सांगितलेलं आहे, कायदा कोणी हातात घेऊ नये, तेथे रस्त्यावर वादविवाद होऊ नये म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन आलो. वारुळे साहेबांच्या काय त्यांना धक्काबुक्की मारहाण झालेली त्या संदर्भात मेडिकलला पाठवलेले आहे आणि त्यांनी रीतसर काय तुमचं म्हणणं असेल ते तुम्ही द्या, त्याप्रमाणे त्यांचं म्हणणं ऐकून त्यांनी दिलेल्या या तक्रारप्रमाणे त्याची नोंद झालेली आहे. पुढील तपास चालू आहे.
सर, कोणकोणती कलमं लावलेली आहेत?
कलम याच्यात शासकीय कामात व्यत्यय आणणे, सरकारी नोकराला धक्काबुक्की करणे 353, 504, 506, 332 हे कलमं लावलेले आहेत.
आज सकाळी आमदार शरददादा सोनवणे यांना जुन्नर पोलिसांनी अटक केल्यानंतर न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयाने त्यांचा जामीन मंजूर केला. आपल्या आवाजच्या कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी नेमका हा जामीन कुठल्या अटी शर्तींवरती मंजूर करण्यात आला हे जाणून घेतले आहे पुणे ग्रामीणचे उपपोलीस अधीक्षक राजकुमार शिंदे यांच्याकडून.
नगर परिषदेचे CO Santosh Warule यांना आमदार शरद सोनवणे यांनी मारहाण केली अशा आशयाची तक्रार गुरुवारी जुन्नर पोलीस स्टेशनला संध्याकाळी दाखल झाली. आज सकाळी जुन्नर पोलिसांनी आमदार शरद सोनवणे यांना अटक केलेली आहे. काय वस्तुस्थिती आहे आपण जाणून घेण्यासाठी जुन्नर पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. आपल्यासोबत ॲडिशनल SP Rajkumar Shinde sir आहेत. सर, काय वस्तुस्थिती आहे? आमदारांना किती वाजता अटक केली आणि जामीन झालाय का, काय सांगाल?
आज सकाळी 11 वाजता आमदार शरद सोनवणे यांना जुन्नर पोलीस स्टेशन आणि गुन्ह्याचे तपासी अंमलदार तथा उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती देसाई यांनी अटक केलेली आहे आणि 11:15 वाजता त्यांना स्थानिक न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यावरती न्यायालयानं काही अटीशर्तीसह त्यांना जामीन मंजूर केलेला आहे.
सर, अटी आणि शर्ती काय सांगितलेल्या आहेत?
यामध्ये त्यांना एक 15,000 रुपयाच्या वैयक्तिक जात मुचलक्यावरती आणि जामीनदारासह तितक्याच किमतीच्या जामीनदारासह जामीन दिलेला असून त्यांनी तपासात सहकार्य करावे असे न्यायालयाच्या सूचना आहेत.
आमदार शरददादा सोनवणे यांना जामीन मिळाल्यानंतर आपल्या आवाजने त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. नेमके काय म्हणाले आमदार शरददादा सोनवणे, पाहूयात विस्ताराने.
11 वाजता जुन्नर पोलिसांनी आमदार सोनवणे यांना अटक केली. त्यांचा जामीन मंजूर झालेला आहे. जामीन मंजूर झाल्यानंतर आपण आमदार साहेबांसोबत आहोत. आमदार साहेबांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आमदार साहेब, आपल्यावर आरोप झाला, वारुळे यांना मारहाण केली, गुन्हा दाखल झाला, जामिनावर आपली मुक्तता झाली, काय सांगाल आपण?
कालचा प्रकार जो घडला त्यामध्ये माझ्या जनतेचे फार हाल मी पाहिले. खरं तर कुठलाही लोकप्रतिनिधी या घटनेच्या निमित्ताने एक गोष्ट निश्चित करत असतो की शासन आणि लोकप्रतिनिधी अर्थात अधिकारी आणि लोकप्रतिनिधी या दोघांनी मिळून समन्वयाने खरं तर या जनतेचा असलेला जो काय कारभार आहे तो अतिशय सुलभ पद्धतीने चालवावा अशी भूमिका आहे. मलाही ते अपेक्षित आहे. जुन्नरमध्ये जवळजवळ 90 ते 95% अधिकारी मी 2 वर्षे पाहतोय, खूप मनापासून काम करतात, चांगलं काम करतात. पण 5% काही बदमाश अशा पद्धतीचे जे अधिकारी आहेत जे मुजोर झालेले आहेत, आणि त्या मुजोर झालेल्या अधिकाऱ्यांना जर समजा लोकशाहीच्या समाजव्यवस्थेची काळजी नसेल, आमदारांची काळजी नसेल, तर मग कशा पद्धतीने ह्या न्यायव्यवस्थेमध्ये ते टिकणार? माझं असं म्हणणं आहे की तुम्ही भरपूर पगार घ्या पण भरपूर कामही करा ना. पण भरपूर पगार घेऊन काम काही नाही करायचं. भ्रष्टाचार एवढ्या मोठ्या प्रमाणात करायचा, त्याची चौकशी होईलच आता पुढे, तो नंतर हा दुसरा मुद्दा आहे भ्रष्टाचाराचा. परंतु इथले स्थानिक काही नगरसेवक, काही पक्षीय असलेली लोक इथली स्थानिक, त्यांना 30-30 40-40 वर्षाच्या सवय लागलेली आहेत अधिकाऱ्याला मॅनेज करणं, आणि अधिकाऱ्याला सुद्धा तेच पाहिजे. जनतेपेक्षा काही मुठभर लोकांबरोबर समन्वयाने ह्या जुन्नरच्या लूट करणं, ह्या जुन्नर शहराची वाट लावणं, अशा पद्धतीचा गेले 40 वर्ष कारभार मी पाहतोय. त्याच्यापैकी 2 वर्षामध्ये मी जवळून पाहतोय.
आमदार साहेब, आपण अतिशय शांत, संयमी, आपला माणूस असं असताना वर्षातनं 2 घटना घडल्या. कामगार तलाठी हरण यांनाही मारहाण केल्याचा आपल्यावर आरोप होतोय. काल वारुळे यांनाही आपण मारहाण केली असा आपल्यावर आरोप होतोय. आपला संयमपणा कुठेतरी ढासळतोय.
नाही, मला असं वाटतं की माझ्यातला खरा माणूस जागा राहतो नेहमी, प्रॅक्टिकल.
मी तर काय ठरवून कुठल्या गोष्टीला, कुणाच्या रोषाला किंवा कुठल्या आमिषाला किंवा कुठली गोष्ट स्वार्थासाठी मिळावी म्हणून मी कुणाच्या विरोधात कधी गेलेलो नाही. 12 वर्षामध्ये जनताही जाणते की दातृत्वाची भावना आणि त्यागाची भावना घेऊन मी आजपर्यंत या जनमानसामध्ये प्रसिद्ध राहिलेलो आहे. मला वेगळं काही करण्याची गरज नाही. परंतु मी या शिवभूमीतला मी मावळा आहे. मी या छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा तो माणूस आहे की जो रयतेसाठी दिवस रात्र अहोरात्र मनापासून काम करतो. आता थोडेफार विरोधक राहणार, शिवरायांना सुद्धा स्वकीय होतेच ना धोका देणारे. हे जे लोक आता जे दुकानं मांडून बसतेत त्यांना मला सांगायचे, ही जनता आता जागृत झालेली आहे. जे मिळून कारभार करतात तुम्ही आणि लोकांना तुम्ही प्रत्येक वेळेला खड्ड्यात घालता किंवा मातीत घालता किंवा त्या गरीबाला अजून भिकारी करता, त्यामुळं कधीतरी आमचा संयम सुटणारच. पण विचार न करणं म्हणजे संयम सुटणं आहे का? त्या अधिकाऱ्याला खात्री झाली की शरद सोनवणे आमदार मला जबाब विचारणार, मला लोकांसमोर हे जबाब विचारून माझ्या भ्रष्टाचाराचा लेखाजोखा जनतेसमोर आणणार, भविष्यामध्ये माझी चौकशी लागणार किंवा मला त्या भ्रष्टाचाराला सामोरं जावं लागणार. या भीतीने काही राजकीय असलेल्या इथल्या व्यवस्थेच्या लोकांना हाताशी धरून यांनी माझ्यावर काल षडयंत्र रचलेलं आहे. नाहीतर जनता जाणते की संयम आणि आपुलकीच्या नात्याने शरद सोनवणेची ओळख हे निश्चितपणे अधोरेखित करण्यासारखे आहे. कधीही कुणाला ब्रश शब्दाने मी आजपर्यंत दुखवलं नाही याची कल्पना आपल्याला सुद्धा आहे.
आमदार साहेब, 2 वर्षातली ही दुसरी घटना आहे. ह्या घटनेमुळे जुन्नर तालुक्यामध्ये एक वेगळी चर्चा सुरू होते की शरद सोनवणे यांच्यात नेमकं दडलंय काय? अधिकारी वर्ग मस्तवाल आहे, जनतेची कामं करत नाही. अधिकाऱ्यांनी यातून काय आदर्श घ्यायला हवा?
या जुन्नरच्या शिवभूमीमध्ये 90% अधिकारी कामाच्या निमित्ताने खूप चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स देत आहेत. जे लोक छुप्या पद्धतीने त्रास देत असेल तर त्यांची कंप्लेंट माझ्याकडे आलं तर त्याच्यामध्ये सुद्धा निवारण तातडीने मी निवारण करतोय. परंतु आरोप करणारी माणसं कोण आहे जरा एकदा आपण सर्वांनी चेक करा. हे आरोप करणाऱ्या माणसांना यांच्या घरात तरी किमती आहेत का? हे आरोप करणाऱ्या विरोधकांना यांच्या स्वतःचं तरी अस्तित्व आहे का? लोकांच्या वर्गणीवर यांनी निवडणुका लढवायच्या, लोकांच्या कॉन्ट्रीब्युशनवर यांनी स्वतःचे वाढदिवस साजरे करायचे, जनतेकडून हवा तेवढी लूट करायची, कमिशन खायची, अधिकाऱ्यांना बिघडवायचं आणि यांनी आरोप करायचं की शरद सोनवणेचा दबाव किंवा त्यांच्या असलेल्या भूमिकेला अधिकारी घाबरतात का? अधिकारी घाबरतात का न घाबरतात हे म्हणण्यापेक्षा जनतेच्या व्यवस्थेला आम्ही सामोरं जायचा प्रयत्न सातत्याने केलेला आहे.
आणि ही तळमळ आहे. बदलतायत सर्व कामं होत आहेत. मी असं म्हणून तुम्ही सर्वसामान्य लोकांना जाऊन भेटले, तुम्ही विचारायला कामं कशी होत आहेत. मोठमोठ्या गावच्या सरपंचांना जाऊन विचारा, लोकशाहीतल्या काम करणाऱ्या त्या पदाधिकाऱ्यांना विचारा की जे माणसं अडचण घेऊन मला सांगतात त्या त्या वेळेला अडचण दूर होतात. परंतु केवळ शरद सोनवणेच्या बाबतीमध्ये विरोधामध्ये बोलायचं तर त्याचं फार काय त्या लोकांना साधलं जाईल असं मला वाटत नाही. कालच्या घटनेत जाऊन जुन्नरमध्ये आपला आवाज जरा विचारावं, प्रत्येक घरामध्ये जाऊन हा माईक जवळ धरा, कारण ही जनता कुठल्या पक्षाला बांधील नाही, ती कुणाची गुलाम नाही. ज्येष्ठापासून तरुणापासून तर सर्वसामान्य माणूस तुम्हाला एकच आवाज येईल आपल्या आवाजला की हा आपला माणूस जो वागला तो योग्य वागला, त्यांनी जे खडे बोल सुनावले ते योग्य सुनावले. प्रशासनाला विचारणारा, जाब विचारणारा कोणतरी आमच्यातला पाहिजे. ही भूमिका घेऊन जर सर्वसामान्य नाही बोलली तर मग मला सांगायला या.
आमदार साहेब, सर्वसामान्य जनतेला, अधिकारी वर्गाला संरक्षण देण्याचं काम आपलं आहे. आपण संयमाने शांतपणे त्यांच्याकडनं कामं मार्गी लावू शकता. अशी वेळ काय येते, नेमकं घोडं कुठं पेंड खाते?
नाही, मला असं वाटतं की अशी वेळ येत राहणार. मूर्ख लोकांसाठी अशी वेळ येत राहणार आणि चांगल्या माणसांसाठी कौतुकाच्या त्यांच्या माना उंचवल्या जाणार. म्हणतात ना की जे मस्तवाल झालेत त्यांना जागृतीच्या निमित्ताने आम्ही मातीत घालणार, पण जे चांगले आणि जे सातत्याने लोकांच्या हिताचे राहिलेत त्यांच्या या गौरवशाली महाराष्ट्रामध्ये सन्मान सुद्धा होणार. मला असं काही वाटत नाही. 100% लोकशाहीमध्ये मी 1,00,000% बरोबर आहे असं म्हणणारी माणसं लोकशाहीमध्ये राहत नाही. ही शेवटी लोकशाही आहे. याच्यामध्ये 10% 15% लोक जे माझी हेवा करतात, माझं यश पाहतात, माझी कामाची पद्धत पाहतात, माझा निर्व्यसनीपणा पाहतात, माझं धारिष्ट पाहतात, त्यांना मात्र मी रुचत नाही. ते रुचत नाहीत त्यामुळे त्यांना या गोष्टीचा सातत्याने प्रश्न पडलेला आहे की आमदारांना कसं डिवचायचं, आमदारांना कसं बदनाम करायचं. पण मला असं वाटतं की आमदारांना बदनाम करणं, आमदारांना डिवचणं किंवा त्रास देणं हे मला असं वाटतं की तेवढं काही सोपं नाही, कारण का तर ह्या सगळ्या लोकांची कुवत ती नाही असं माझ्या लक्षात आलेलं आहे.
जुन्नर तालुक्याच्या राजकारणाला आमदार शरद सोनवणेने एक वेगळी दिशा दिलेली आहे. गेले काही वर्ष जुन्नर तालुक्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं राजकारण चालायचं, मात्र शरद सोनवणे यांनी सर्वसामान्यांना आपला माणूस, भला माणूस, जनतेचा विकास करणारा माणूस हे लोकांमध्ये चांगली प्रतिमा निर्माण झाली आहे. काही राजकारणी मंडळींना आमदार शरद सोनवणे यांचं हे सुख तर पाहत नाही ना, जनता आपल्याला जवळ तर करणार नाही ना, म्हणून त्यांना बदनाम केलं जातंय का? येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या घटनेचं सामना राजकारण मोठ्या प्रमाणात होणार आहे. सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
मुख्याधिकारी संतोष वारुळे यांना मारहाण झाल्यानंतर जुन्नर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी आज मोर्चा काढला. या मोर्चामध्ये कर्मचाऱ्यांनी आमदार शरददादा सोनवणे यांचा निषेधही केला.
जुन्नर नगर परिषद कामगार एकजुटीचा सब धन्यवाद. की माननीय प्रांताधिकारी, माननीय पोलीस स्टेशन प्रमुख घोडके साहेब आणि तहसीलदार यांनी आपल्याला आश्वासित केलेले की आमची कारवाई योग्य त्या पद्धतीने चाललेली आहे, आम्ही ताबडतोबीने कारवाई सुरू केलेली आहे. त्यामुळे आपण त्यांच्या कारवाईची प्रतीक्षा करूया. भविष्यामध्ये पुढच्या 8-10 दिवसामध्ये त्याचे जर आपल्याला काय दिसलं नाही तेव्हा कर्मचारी कामगारांना विनंती की आपण सगळेजण आपलं कामकाज जे रुटीनचं चालू आहे त्या रुटीनच्या कामकाजामध्ये कुठलाही व्यत्यय न आणता आपण व्यवस्थित कामकाज पार पाडूया आणि या जुन्नर नगर परिषदेच्या हद्दीतल्या सर्व नागरिकांची सेवा करूया. कारण शेवटी नागरिक हे आपले मालक आहेत, आपण काय मालक नाही. ते जसे स्वतःला मालक समजतात आणि वागतात, पण आपण या सगळ्या जनतेचे सेवक आहोत. आपली सेवा ही जनतेच्या सेवेसाठी आहे. आपल्याला कायद्याने कामगार अधिकार जरी असले तरी आपली सेवा करण्याचा जो आपला कर्तव्याचा भाग आहे तो आपण न विसरता आपण आपल्या कामकाजाला परत सुरुवात करूया. आणि या घटनेचा निषेध किती जरी केला तर तो कमी आहे, कारण जे लोकप्रतिनिधी गेल्या 2.5 वर्षामध्ये अनेक वेळा त्यांनी अशा घटना घडलेल्या आहेत, परंतु त्यांच्यावर कारवाई चांगल्या प्रकारे होत नाही, त्यामुळे त्यांचा मुजोरपणा वाढलेला आहे. त्यामुळे आजच्या या निषेध मोर्चाच्या माध्यमामधून आपण निवेदन दिलेले आहे, सरकार आणि कलेक्टर कचेरीपर्यंत ते निवेदन जाईलच आहे. तेव्हा आपण त्यांच्या कारवाईची प्रतीक्षा करूया, अन्यथा आपल्या मार्गाने, लोकशाही मार्गाने आपण पुढील कारवाई करू. एवढंच या ठिकाणी आपण शांत आणि सर्वांनी शांततेने, कुठलाही मोर्चा आता संपलेला आहे.
नेमका आमदार शरददादा सोनवणे यांनी ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलेली स्टंटबाजी तर नाही ना, असा सर्वसामान्यांना पडलेला हा प्रश्न आहे. तर सत्ताधारी नगरसेवक आणि विरोधक हे देखील या संपूर्ण प्रकरणामध्ये मुंग गिळून गप्प बसलेले आहेत. नेमकं जुन्नर शहरात चाललंय काय हा प्रश्न सर्वसामान्यांना पडतोय. जुन्नर शहराची सध्याची परिस्थिती पाहता जुन्नर शहराचा विकास नाही तर जुन्नर शहरामध्ये भकास झालेला आहे. यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जुन्नरवासीय हे कोणाला कौल देतील हे सांगणं आत्ता घाईचे होईल. आपण कुठेही जाऊ नका, या संपूर्ण घटनाक्रमावरती आपल्यावरची बारीक नजर असणार आहे. आपण पाहत राहा आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.